जय गजानन. या भागात आपण स्वामी शिवानंद सरस्वती यांच्याबद्दल जाणून घेणार आहोत. श्री गजानन महाराज चरित्रकोश या पुस्तकाचे संशोधक आणि लेखक असलेले श्री दास भार्गव यांनी दिनांक 15 डिसेंबर 2003 रोजी श्री गजानन महाराजांची तपोभूमी दंडकारण्यातील अनेक भागांना भेटी दिल्या. श्री गजानन महाराजांच्या 12 वर्षाच्या तपश्चर्येने या परिसरास पुन्हा नव्याने महत्त्व प्राप्त झाले आहे. आधीच ऋषिकालापासून ही पवित्र असलेली भूमी महाराजांनी आपल्या तपोबलाने अधिक पावन केली आहे. त्यामध्ये प्रामुख्याने महाराजांची तपोभूमी पंपा सरोवर, श्री कामाक्षी देवी, श्री क्षेत्र कपिलधारा, मुकना नाल्याचा परिसर असे अनेक ठिकाणे आहेत. या पवित्र भूमीच्या दर्शनानंतर ते नाशिक क्षेत्री गेले असता श्री गजानन महाराजांच्या कृपेने त्यांची इसवी सन 2003 मध्ये 129 वर्षे वयाचे स्वामी शिवानंद सरस्वती महाराजांशी भेट झाली. हे स्वामी नाशिक येथे महाराजांच्या सहवासात राहिले आहेत. महाराजांचा प्रत्यक्ष सहवास लाभलेले हे शतायुषी स्वामीजी त्यांना भेटले ही त्यांच्यावर असलेली सद्गुरू कृपाच होय. परमपूज्य स्वामींच्या 2 तासांच्या सहवासात त्यांनी दिव्य अनुभूतीचा आनंद घेतला. यावेळेस जी काही चर्चा झाली ती मुलाखत रूपात तुमच्यासमोर आम्ही मांडित आहोत. दास भार्गवांनी विचारले, स्वामीजी आपले मूळ कोठले? आपला जन्म केव्हाचा? स्वामीजी म्हणतात, मी मूळचा तामिळनाडूचा. मदुराई जिल्ह्यातील तिरुमंगलम या तालुक्याच्या ठिकाणी दिनांक 27 डिसेंबर 1874 साली माझा जन्म झाला. माझे मूळ नाव ईश्वर मदन मुत्तू देव हे होते. मी तामिळनाडूमधील देवर समाजाचा असून तैलंगी ब्राह्मण आहे. दास भार्गव म्हणतात, आपला श्री गजानन महाराजांशी केव्हा आणि कसा संपर्क आला? महाराज कसे दिसायचे?
त्यावर स्वामीजी म्हणाले, श्री गजानन महाराजांशी माझा पहिला संपर्क एक जिज्ञासू म्हणून इसवी सन 1887 साली नाशिक क्षेत्री आला. मी तैलंगी असल्याने इकडील कोणतीही भाषा मला समजत नव्हती. मला ज्योतिष विद्येची आवड असल्याने या संताकडून त्यासंबंधी काही ज्ञान मिळेल अशा जिज्ञासेने मी त्यांच्या सहवासात राहत होतो. मला योगाचेही ज्ञान हवे होते. दास भार्गव म्हणतात, श्री गजानन महाराज कसे दिसत होते? त्यावर स्वामीजी म्हणाले, महाराज 6.5 फुटापेक्षा कमी उंच नव्हते. ते वर्णाने निमगोरे किंवा जवळजवळ सावळेच होते. शरीराने चांगले सुदृढ आणि सडसडीत बांध्याचे होते. त्यांचे तळहात गुडघ्यापर्यंत टेकत असत, म्हणजे ते अजानुबाहू होते. महाराज जवळजवळ दिगंबरच राहत असत, पण या क्षेत्री आले असता ते एक कापड अंगावर गुंडाळत असत. ते कापड शिवलेले नसे, तर ते केवळ अंग झाकण्यासाठी पंचाप्रमाणे अंगावर पांघरत असत. दास भार्गव या म्हणाले, येथील कोणकोणत्या संतांशी श्री गजानन महाराजांचा संपर्क असे आणि त्यांच्यासोबत काय बोलणे होत असे? त्यावर स्वामीजी म्हणाले, श्री गोपाळदास महंत म्हणजेच नरसिंग महाराज, श्री माधवनाथ महाराज, श्री देव मामलेदार आणि त्यांच्या अंतरंगातील काही संबंधित भक्तांशी संपर्क असायचा. हे संत एकमेकांना भेटत तेव्हा त्यांचे बोलणे तर मला समजायचेच नाही. त्यांच्या आपापसात सांकेतिक खुणा करणे चालत असे. ते एकमेकास आलिंगन देत तोंडाने विचित्र आवाज काढत असत. एकमेकांना आलिंगन देताना उचलत असत किंवा उचलून फिरवतही असत. मात्र त्यांचा गुप्त ठिकाणी संवाद होई असे आम्हास तेव्हा कोणाद्वारे कळायचे. मला त्यांच्या खुणांचा आणि शब्दांचा अर्थबोध होत नसे. त्यावर दास भार्गव म्हणाले, महाराजांना कोणते शास्त्र आवडायचे? महाराजांना इंग्रजी बोलता येत होते, यावर आपले काय मत? त्यावर स्वामीजी म्हणाले, महाराजांचे आवडते शास्त्र म्हणजे योगशास्त्र. त्याचप्रमाणे ज्योतिषशास्त्रही त्यांना आवडायचे. त्यांना सर्व ज्ञान होते. महाराजांना इंग्रजीच काय, जगातील सर्व भाषा ज्ञात होत्या. ते राजाधिराज होते. एखादा इंग्रजही बोलू शकणार नाही अशा उच्चार शैलीत ते इंग्रजी भाषा बोलत. संस्कृत भाषा त्यांना सर्वांगासह अवगत होती. महाराज बहुतेकदा असंबद्धपणे बोलत असत. त्याचा अर्थबोध होणे इतरांना कठीण, पण ते ज्याच्यासाठी असायचे त्याला समजायचे.
ते प्रत्येकाच्या मनातील बोलत, प्रत्येकाचं मन ते जाणत आणि त्याच्या मनातील प्रश्नाचे उत्तर त्याला त्रोटक शब्दात देत असत. फार कमी बोलत असत, सहसा अंतर्मुखच असत. मात्र विद्वान भक्ताशी ते बरेच बोलत राहत, पण तेही त्याची योग्यता पाहून. त्यांची पाठमोरे बसून बोलण्याची पद्धत असे. त्यावर दास भार्गव म्हणाले, नाशिक येथे श्री गजानन महाराजांची बसण्याची ठिकाणे कोणती होती? आपणासोबत महाराज बोलत असत काय? स्वामीजी म्हणाले, काळ्या रामाचे मंदिर, एकमुखी दत्त मंदिर, देव मामलेदारांचा वाडा, अद्वैतनाथ मंदिरात जिथे पूर्वी एक गुफा होती, त्या गुफेत महाराज राहत असत, आता ती नाही. महाराज जास्तीत जास्त मौन बाळगत, खाणाखुणा करीत किंवा सांकेतिकच बोलत असत. त्यांची लहर फिरली की मग काहीतरी बोलत. ते मला बच्चा असे संबोधत असत. त्यांचे सतत गुणगुणणे सुरू असायचे. त्यांच्या बोलण्याचा वेग फार असायचा. एकंदर त्यांचे बोलणे फारच गतिशील असे. दास भार्गव म्हणाले, महाराजांचा जन्म कोठे झाला आणि केव्हा झाला? त्यावर स्वामीजी म्हणाले, महाराज सिद्धावतारी होते. महाराजांच्या जन्माबाबत कोणासही माहिती नाही. त्यांच्या जन्माचे फार मोठे रहस्य किंवा गूढ आहे. जो अजन्मा आहे त्यांच्या जन्माविषयी काय बोलायचे? ते तर स्वयंभू आणि अयोनी प्रगट झालेले प्रत्यक्ष परब्रह्म आहेत. आज नाशिक क्षेत्री महाराजांचा किती सहवास लाभला? स्वामीजी म्हणाले, ते 15-15 दिवस येथे असत. त्यावेळी मी संपूर्णपणे त्यांच्या सहवासात असायचो. त्यांची भ्रमंती सुरू असायची. दास भार्गव म्हणाले, स्वामीजी, श्री गजानन महाराज अक्कलकोट येथे स्वामी समर्थांच्या सहवासात होते काय? स्वामी समर्थांच्या वरील ग्रंथसंपदेत त्याचा उल्लेख आढळत नाही. स्वामी समर्थांचे शिष्यत्व महाराजांनी पत्करले होते हे सत्य आहे काय? स्वामीजी म्हणाले, बघा, महाराज जन्मताच सिद्धावतारी होते. महाराज अगदी बालपणीच त्यांच्याकडे गेले होते. त्यांचा आणि समर्थांचा संपर्क फक्त अक्कलकोट येथेच आला.
तो देखील फार कमी क्षणाचाच. त्या कारणाने स्वामींच्या ग्रंथसंपदेत त्यांचा उल्लेख आला नसेल. केवळ भेट आणि तिथून लगेच परत अशी असंख्य माणसे येतात. मग त्यांचा सर्वांचाच उल्लेख लिखित स्वरूपात असणे शक्य नाही. महाराजांना जास्त काळ तेथे राहण्याचे कारण नव्हते. ते स्वयंभू स्वयंसिद्ध असल्याने केवळ दृष्टादृष्ट आणि भेटीत जो बोध तोच त्यांच्यासाठी पुरे होता. त्यांना गुरु सहवासात राहण्याची वेळ आली नाही. एवढे मात्र सत्य आहे की महाराजांचा स्वामी समर्थांशी अगदी बालपणी अक्कलकोट येथे संबंध आला. त्यावर दास भार्गव म्हणाले, कपिलधारा या भागात महाराजांनी तपश्चर्या केली हे सत्य आहे काय? केली असेल तर नेमकी कोठे आणि किती? स्वामीजी म्हणाले, महाराजांनी कपिलधारा या परिसरात तपश्चर्या केली. त्यांनी ती नेमकी कोठे केली हे सांगता येणे असंभव आहे. ते 12 वर्षे या परिसरात होते. एक तप त्यांनी तेथे घालवले, म्हणजेच त्यांनी 12 वर्षे तपश्चर्या केली. मधून मधून महाराज त्या क्षेत्री भ्रमंती करीत असत. शेगावला आल्यानंतरही कपिलधारा भागात त्यांचे येणे होई. हा परिसर त्यांचा आवडता होता असे दिसते. कपिलधारा येथे श्री रघुनाथदास महंत यांच्यासोबत त्यांचा घनिष्ठ संबंध होता. रघुनाथदास महंत हे योगविद्येत पारंगत असे सिद्धपुरुष होते. आपल्या तपोभूमीबद्दल कोणत्याही संतास आणि अवतारी व्यक्तीस एक वेगळेच आकर्षण असते. तसेच महाराजांनाही या क्षेत्राविषयी आकर्षण आणि प्रेम होते. त्यावर दास भार्गव म्हणाले, श्री गजानन महाराज शेगावी प्रगट झाल्यानंतर आपण तेथे गेला होता काय? स्वामीजी, आपण कधी अमरावतीला गेला होता काय? कोणाकडे? श्री गजानन विजय ग्रंथाच्या प्रस्तावनेत खापर्डे यांनी एका तैलंगी स्वामींचा उल्लेख केला आहे. ते नेमके कोण होते? त्यावर स्वामीजी म्हणाले, होय महाराज, शेगावी प्रकट झाल्यानंतर मी अंदाजे 25-30 वेळा तेथे आलो असेल. अमरावतीला मी दादासाहेब खापर्डेकडे जात असे. श्री गजानन विजयमधील प्रस्तावनेत उल्लेख झालेला तैलंगी स्वामी तो मीच आहे. नंतर मात्र मी तपश्चर्येसाठी निघून गेल्याने पुन्हा कधीच तेथे गेलो नाही. मी 27 डिसेंबर 1902 रोजी संन्यास ग्रहण केला.
कांची येथील श्री शंकरानंद सरस्वती शंकराचार्य यांच्याद्वारे हा संन्यास तामिळनाडू येथे ग्रहण केला. संन्यास ग्रहण केल्यानंतर मी तपश्चर्येसाठी हिमालयात निघून गेलो. तेथे 1902 ते 1938 अशी 36 वर्षे तपश्चर्या केली आणि नंतर पुन्हा नाशिक क्षेत्री आलो. त्यावर दास भार्गव म्हणाले, श्री गजानन महाराजांची कृपा करण्याची पद्धत कशी होती? स्वामीजी म्हणाले, महाराज जात पात धर्म यांच्या वरच्या स्थितीत होते. ते चेहरा पाहून प्रसाद देत नव्हते किंवा कृपा करीत नव्हते. समोरच्या व्यक्तीच्या हृदयाचा ठाव घेऊनच ते कृपा करीत असत. त्यांच्या शब्दात असे काही सामर्थ्य होते की त्याचे वर्णन करणे असंभव आहे. दृष्टिक्षेपाचे तर विचारूच नका. त्यांचे दर्शन घेतल्यानेच जीवाचा उद्धार होत असे. त्यावर दास भार्गव म्हणाले, महाराजांचा महत्वाचा एखादा संदेश आम्हाला कृपा करून सांगावा. स्वामीजी म्हणाले, महाराजांकडे अनेक भक्त साधू देखील येत, तपस्वी साधक येत, चिकित्सा वृत्तीचे लोक देखील त्यात असतच. महाराजांना अशा स्वरूपाचा प्रश्न केल्यास ते म्हणत, आपण कोण आहोत, आपले खरे स्वरूप काय, आपण कशासाठी जन्माला आलो, त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न करा. यावर दास भार्गव म्हणाले, महाराजांनी शिष्य केलेत काय, मंत्र दिला काय? त्यावर स्वामीजी म्हणाले, त्यांनी योग्य साधक निवडून अनेकांवर कृपा केली. त्यांनी मंत्र दिल्याचे ऐकिवात नाही. उच्च पातळीवरच्या व्यक्तीवर कृपा करून त्यांनी त्यास वर उचलले आणि साधुत्वाची प्राप्ती करून दिली. हा केवळ त्यांच्या कृपेचाच प्रताप आहे. त्यांचे निवडक सेवकच त्यांचे शिष्य म्हणावे लागतील. ही परंपरा त्यांनी पुढे चालवली नाही. ते फार द्रष्टे होते. 5-7 सेवक हेच त्यांचे खरे शिष्य होते. त्यांची पद्धत वेगळी होती. त्यांना कोणतेही अवडंबर पसंत नव्हते. ते परमहंस म्हणून राहिले. त्यांनी कृपा करणेच अधिक श्रेष्ठ मानून तसे केले. त्यावर दास भार्गव म्हणाले, महाराजांच्या सेवेत शेगावच्या गणेश पाटील घराण्याची भूमिका कशी होती? त्यावर स्वामीजी म्हणाले, शेगावातील पाटील यांनी महाराजांना पारखले आणि नंतरच ते त्यांचे दास बनले. त्यांच्यातील त्यागवृत्ती सर्वात महत्त्वाची आहे. या त्यागाच्या बळावर त्यांनी महाराजांना आपलेसे केले.
या पाटील घराण्यावर महाराजांची कृपा आहे. या घराण्यास महाराजांचे आशीर्वाद आहेत आणि त्यांच्या आशीर्वादाच्या बळावरच या घराण्यात तशा व्यक्ती जन्मास येत आहेत आणि महाराजांच्या सेवाकार्याची परंपरा निस्पृहतेने, सेवाभावाने, भक्तीने आणि त्याग भावनेने चालवित आहेत. या घराण्यातील लोकांना काहीही कमी पडणार नाही असा महाराजांनीच आशीर्वाद दिला आहे. महाराजांचे कार्य करण्यास हेच लोक समर्थ आहेत. त्यावर दास भार्गव म्हणाले, श्री गजानन महाराजांची संजीवन समाधी आहे हे निश्चितच, पण आजही ते तेथे जागृत आहेत काय? याबद्दल कृपया आम्हास सांगावे. त्यावर स्वामीजी म्हणाले, महाराजांची संजीवन समाधी आहे, त्यांची काया आजही जशीच्या तशी जीवितच आहे. तुमच्या भक्तीत जर सामर्थ्य असेल तर आजही तुमच्या हाकेला ओ देण्याचे सामर्थ्य त्यांच्यामध्ये आहे. फक्त आपली भक्ती तशी असावी लागते. ते शेगावात संजीवन समाधीच्या रूपात स्थित आहेत. ते केवळ भक्तांचा उद्धार करण्यासाठीच, अन्यथा त्यांना स्वतःचे असे काहीही प्रयोजन नाही. शेगाव ही भूमी फार पवित्र असून ती कैवल्य भूमी आहे. त्यावर दास भार्गव म्हणाले, महाराज, आम्हास आशीर्वाद असावेत व आमच्याद्वारे जे कार्य महाराज करवून घेत आहेत ते पूर्ण व्हावे. त्यावर स्वामीजी म्हणाले, महाराजांचे कार्य महाराज पूर्ण करवून घेतातच, या शंका नाही. मात्र कोणतेही कार्य मन आणि प्राण ओतून निस्वार्थ भावनेने केल्यास त्यात यश येतेच. महाराजांची कृपा आहेच, म्हणूनच तर आपणाद्वारे हे सेवा कार्य होत आहे. भक्तगण हो, या आधीचे भाग आपण पाहिले नसतील तर डिस्क्रिप्शनमध्ये प्लेलिस्टची लिंक दिलेली आहे. यात आपल्याला सगळे भाग पाहायला मिळतील. आणि कृपया सबस्क्राईब करा आणि लाईक करा.